का का निसर्ग त्र्यंबकेश्वरमध्ये कोपणार नाही, असा संतप्त सवाल स्थानिक नागरिकांनी उपस्थित केलाय. याचं जिवंत उदाहरण म्हणजे त्र्यंबकेश्वरमधील एक छोटी गोलदरी नदी. मिळालेल्या माहितीनुसार त्र्यंबकेश्वर नगर परिषदेकडून मंजूर करण्यात आलेल्या लेआउटमुळे या नैसर्गिक नदीचा प्रवाहच अडथळ्यात आला आहे. हजारो वर्षांपासून वाहत असलेल्या या नदीवर आता अतिक्रमणाचा विळखा बसत असून बिल्डर्सकडून ही आमची हद्द तुमची हद्द असा वाद उपस्थित केला जात आहे. त्यामुळे नदीचा नैसर्गिक मार्ग नष्ट होण्याची भीती आहे. या संदर्भात नदीच्या अस्तित्वासाठी सातत्यानं लढा देणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी सांगितले की, नदी वाचवण्यासाठी आम्ही आवाज उठवतो, पण त्याचा त्रास मात्र आम्हालाच दिला जातो. ज्यांनी नदीचे वाटोळे केले त्यांच्यावर कारवाई करण्याऐवजी लढा देणाऱ्यांना वेठीस धरणे हे दुर्दैवी आहे. स्थानिकांचा आरोप आहे की प्रशासन आणि जनतेची निष्क्रियता यामुळे नदीवरचं संकट दिवसेंदिवस वाढत चाललंय. निसर्गाचा राग टाळायचा असेल तर नदी नाले वाचवणं आवश्यक आहे, अन्यथा प्रलयासारखे संकट अटळ ठरेल, असे नागरिकांचे म्हणणे आहे. नाशिक खबर.
त्र्यंबकेश्वर.
हा, मी एक हा.
थांब. परत बोल बाळू.
हा, नमस्कार, बाळू लांगे, त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वरमध्ये गोदावरी नदी ही आपली पवित्र मानली जाते. त्या नदीचं पण अस्तित्व आज निर हे के- केलेलं आहे, संपुष्टात आणलं आहे. आणि दुसरी नदी म्हणजे आपली गोलधरीमधली, आणि ती गोलधरीची परिस्थिती आज पाहता ललिताई शिंदे आणि यांनी प्रत्यक्ष ब- बघितली का ही नदी आज पूर्ण बुजवली आहे. त्याच्यामध्ये प्रवाह म्हणजे येण्याचा प्र हेच केलं नाही. काही बिल्डर लॉबी असेल, काही असो असो काही असो, पण आपलं त्र्यंबकेश्वरचं अस्तित्व जे नदीचा प्रवाह आहे, गो गोदावरीचा जे न- उगम स्थान आहे त्र्यंबकेश्वर, हे जर आज मिटवलंय स्लॅब टाकून, आणि आज ही गो गोलधरी दुसरी नदी ती पण गोलधरीचं पात्र पण मिटवण्याचा प्रयत्न बिल्डर लॉबी करत आहे.
पात्र बंद करत चालले.
त्यामध्ये आमचा तीव्र निषेध असून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी हे आमचं म्हणणं आहे.
नाव सांग.
अशोक दत्तात्रय लांगे, आदिवासी संघटना, त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्ष.
ईश्वरा माझा ते ललित शिंदे बरोबर मी, पण हे चुकीचं काम करतो आता. काय मी ललित ताई बरोबर आहे. काय मी आता पहिला होतो, आता आहे.
त्र्यंबकेश्वरमध्ये अतिशय पवित्र अशी गोलदरी नदी इथे गोदावरीला जाऊन मिळत असते. इथून पावसाळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचा मोठा स्रोत इथे वाहत असतो. त्या गोलदरी नदीचं आता एक भयानक प्रकार इथे आता उघडकीस आलेला आहे की इथे डायरेक्ट नदीपात्रामध्ये वॉल भिंत बांधण्याचं काम केलेलं आहे. तर मा इकडे बघा, माझ्या माझ्या राष्ट्रीय हरित लवादाच्या केसमध्ये सरळ सरळ झरे, नदी, नाले याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या ब्ल्यू लाईनमध्ये बांधकाम करता येत नाही असे कोर्टाचे आदेश आहेत. हा पूर्णपणे कोर्टाचा अवमान आहे आणि हे जर असंच राहिलं तर मी राष्ट्रीय हरित लवादामध्ये अवमान याचिका करणार. ललिता शिंदे, पर्यावरण प्रेमी.